रामदास कदम हा कधीच भरोशाचा कोकणामध्ये विधानसभेची निवडणूक झाल्यावर माननीय उद्धव साहेबांनी त्यांना दोन वेळा विधान परिषदेवर पाठवले दोन वेळा असं कुठल्या पक्षात होत त्यांना दोन लोकांना विधान परिषदेवर पाठवायला पक्षाचा विरोध होता दोन लोकांना विधान परिषदेवर सातत्यानं पाठवायला आमच्या पक्षामध्ये विरोध होता त्याचे एक रामदास कदम आणि दुसरे निलम गोरे निलम गोऱ्हे पक्षातलं योगदान काय हा कायम प्रश्न विचारला आणि रामदास कदम यांना इतके वर्ष संधी मिळालेली आहे आमदार मंत्री त्यांना वारंवार आपण विधान परिषदेवरती का पाठवला असा उद्धव तरीही उद्धव ठाकरे हे एक दयाबुद्धीचे प्रस्त असल्यामुळे आपले ज्येष्ठ सहकारी आहे आम्ही वेळा त्यांना बारा वर्ष विधान परिषदेवरती आता अशा माणसानं कृतज्ञ राहिला पाहिजे ठाकरे कुटुंबात पण आता ह्या आता हे गरज योग्य आहे पण मी तुम्हाला अत्यंत जबाबदारी हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची त्यांच्या मृत्यूनंतर जी विटंबना हे लोक करतायत ती विटंबना त्याची जबर किंमत रामदास कदम यांच्यासारख्या लोकांना मोजावला जबर किंमत मोजावी लागली आणि मी हे अत्यंत जबाबदारी प्रकारची असेल कायदेशीर असेल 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 भावनिक पण यांना जबर किंमत बाळासाहेब ठाकरे तुम्ही अशा प्रकारची विधानं करता मला लादा वाटला पाहिजे त्या संपूर्ण घटनाक्रम जे सांगतात मी ती दुपस्थित शेवटच्या सर्वांचा जो क्रिटिकल काळ होता तिथेच उपस्थित होतो पूर्ण काळ शेवटच्या क्षणापर्यंत माझ्यासारखा माणूस तिथे उपस्थित होता ते कुठे कोणी नसते आणि मोजके लोक आम्हाला माहिती आहे काय अवस्था होती आणि काय सगळ्यांची परिस्थिती आणि तुम्ही त्याचा आता या प्रकारे फक्त उद्धव ठाकरे यांना बदनाम करण्यासाठी तुम्ही माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या मृत्यूची त्यांच्या मृतदेहाची विटंबना करण्यापर्यंत तुमची मदत गेली असेल तर तुम्हाला याची बारा वाजता तुम्ही तुम्ही अनिल परब त्यांची एक महत्वाची पत्रकार परिषद या संदर्भात सर्व प्रकारची किंमत त्यांना मोजावी पद आणि पैसा यासाठी एखादी व्यक्ती किती खालच्या पातळीवर जाऊ शकते हे रामदास कदम रामदास कदम पक्षामध्ये त्यांनी काम केलं पक्षाने त्यांना दिलाय पण खास करून उद्धव ठाकरे साहेबांनी दिलाय उद्धव ठाकरे साहेबांनी दिलाय विरोधी नेता पद असेल मंत्री पद असेल नंतर हे त्यांना उद्धव साहेबांनी दिलेली पदात बरेच विधान परिषदेत त्यांच्या ने नेतृत्व असलेल्या माननीय उद्धव साहेबांनी दिलेली पद आहे बाळासाहेबांच्या नंतर जेव्हा सूत्र उद्योगीकडे गेली तेव्हा उद्योगीने सुद्धा बाळासाहेबांबरोबर काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना त्यांना सन्मान आणि अशा वेळेला तुम्ही फक्त टाळ्या मिळवण्यासाठी पण त्यांना टाळ्या ना मिळाल्या महाराष्ट्र थुंकतोय जा <coughs> मराठी माणूस अशा व्यक्तीवर थुंकतो जो बाळासाहेबांचे विटंबना करतो आम्ही पाहू ना आम्ही जिवंत आहोत अजून आम्ही जिवंत आहोत अजून आम्ही बघू काय करायचं पहिलंच भेट बघा पद आणि पैसा यासाठी वेळा झालेला माणूस कोणत्याही प्रकारची विधान करू तू परत परत सांगतो आधी ते काय बोलले वगैरे काय मला माहित नाही वारंवार तेच बोलतात कुठे होते त्यावेळेला कधी होते ठाकरे यांच्या सुखदुःखामध्ये हे सगळे लोक कुठेच नाश्च करतो त्यांच्या म्हणणार नाही तुम्ही म्हणता बारा वाजता पत्रकार परिषद आहेत ते तुम्ही ऐकता आणि माननीय उद्धव ठाकरे त्या विषयावर बोलतात उद्धव ठाकरे पक्ष सोडून गेलेले आहेत ते बाळासाहेब ठाकरेला कधी दैवत मानू शकत एकनाथ शिंदे पासून जे काय लोक भाजपच्या चरणी विलीन झालेला मोदींच्या चरणी विलीन झाले अमित शहाच्या जोड्यांची पूजा करतात शस्त्र म्हणून बरं का शस्त्र म्हणून अमित शहाच्या जोड्यांची पूजा केली आहे लोकांनी हे बाळासाहेब ठाकर्यांना दैवत मानणाऱ्यांचं कामना नाही